गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
अचलपूर नगरपालिका क्षेत्रातील टांगा चौक ते नृसिंह मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरील चढ अत्यंत धोकादायक ठरत होता. तो तात्काळ तांत्रिकदृष्ट्या योग्य करत हा रस्ता दुरुस्त व्हावा अशी मागणी सतत होत होती. या रस्त्याच्या अनुषंगाने सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ तत्परता दाखवत सतरा जानेवारी रोजी या रस्त्यावरील चढ दुरुस्त करत वाहतुकीसाठी हा रस्ता योग्य केला आहे. शहरातील जयस्तंभ ते अचलपूर हा रहदारीचा रस्ता, त्यातच नृसिंह मंदिर ते टांगा चौक या रस्त्यावरील सर्वाधिक वाहतूक असते. त्यामुळे सतत चार चाकी, तीन चाकी आणि दुचाकी वाहनांचा येथे अपघात होत असे. कारण कॉन्क्रीट चढामुळे वाहन काढताना चालकांना कसरत करावी लागे आणि या कसरती दरम्यान त्याचे नियंत्रण सुटून अपघाताची भीती होत असे. अनेक चारचाकी वाहनांचे चंबर व बफर क्षतिग्रस्त झाल्याची बाब पुढे आली आहे. त्याच अनुषंगाने या रस्त्याचा योग्य ती व्यवस्था करण्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची होती आणि या ना परिसरातील नागरिकांनी या रस्ता दुरुस्तीची मागणी केल्यानंतर सतरा जानेवारी रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ हा रस्ता दुरुस्त केला आहे. त्यामुळे आता नागरिकांचे या रस्त्यावरील येता जाताना निश्चितच वाहने चालवताना योग्य ती सोय होणार आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा.
खूप दिवसापासून इथे नागरिकांना अति त्रास होता धसक्यांचा, तर नगरपालिकेनं ते व्यवस्थित करून दिल्याबद्दल नगरपालिकेचा धन्यवाद. ADHYAYAN SAMACHAR न्यूज जितूभाऊ रोडे यांनी टाकल्यानंतर तात्काळ नगरपालिकेनं त्याच्यावर व्यवस्थित कारवाई करून ते काम पूर्ण केलं, त्याबद्दल अध्ययन समाचारचा पण धन्यवाद. हे आम्ही आभार अध्ययन समाचारचे आम्हाला.